आज आपण एकदम खुसखुशीत, रसरशीत आणि भरपूर पदर सुटलेले पाकातले चिरोटे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. बघू शकता इथे चिरोटे आपले अगदी मस्त झालेले आहेत, अगदी आतपर्यंत पाक मुरलेला आहे आणि त्याला भरपूर पदर सुटलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी सपना आणि सपनाज किचनमध्ये आज आपण दिवाळी स्पेशल पाकातले चिरोटे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये अगदी कमी मेहनतीमध्ये हे चिरोटे आज आपण बघितलेले आहेत. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण वजनी आणि वाटीचं असं दोन्हीही प्रमाण सांगितलेलं आहे आणि कणिक मळण्याची एक अशी वेगळी पद्धत सांगितलेली आहे जेणेकरून आपल्या चिरोट्यांना अगदी भरपूर पदर सुटतील. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. कपने म्हणाल तर दोन कप मैदा आहे. साखर घेतलेली आहे पाव किलो, कपने म्हणाल तर दीड कप साखर आहे. तूप घेतलेलं आहे पाव कप, म्हणजेच टेबलस्पूनने म्हणाल तर तीन टेबलस्पून इतकं तूप आहे आणि छोट्या पोह्याच्या चमच्याने जर तुम्ही मोजलं तर नऊ चमचे तूप घेतलेलं आहे. आता साट्याचं साहित्य बघा, इथे मी अर्धा कप मैदा आणि कॉर्नफ्लॉवर दोन्ही घेतलेला आहे आणि त्यासाठी पाव कप इथे तूप घेतलेलं आहे. टेबलस्पूनने म्हणाल तर तीन टेबलस्पून इतकं तूप आहे. आता सगळ्यात आधी याचं पीठ कसं मळायचं ते बघूया. तर परातीमध्ये मैदा घ्यायचा आहे, त्यामध्ये अगदी दोन चिमूट आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ते या मैद्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पदार्थ गोड जरी असला तरी थोडंसं मीठ घातलं ना त्याची चव अगदी छान येते. तर बघा मी मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता जे तूप घेतलं होतं ते सगळं तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. थंडच तूप घालायचं आहे, गरम करून घालायचं नाही आहे. आणि तूप घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित या सगळ्या मैद्याला चोळून घ्यायचं आहे. तर अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने छान चोळून चोळून हे ते तूप जे आहे ते या मैद्याला लावून घ्यायचं आहे. तर बघा त्याचा एक मुटका तयार केला तर छान असा मुटका तयार होतोय, म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ खूप पातळ करायचं नाही आहे, घट्टच मळायचं आहे. त्यामुळे एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर आपण गोळा मळून घेऊया. तर इथे बघा अशा प्रकारे हा घट्टसर गोळा मळून तयार झालेला आहे. तर ही कणिक मळून झाली तरी एक दोन मिनिट याला असंच मळत राहायचंय. आणि आता ही महत्त्वाची टीप बघा, तर अशा पद्धतीने या कणकेचे आपल्याला असे मोठे मोठे तुकडे करायचे आहेत आणि हलक्या हाताने पुन्हा एकदा ते आपल्याला मिसळून घ्यायचे आहेत आणि सर्व एकत्र करून पुन्हा याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. पुन्हा याचे मोठे मोठे तुकडे करायचे, पुन्हा एकत्र करायचे. ही स्टेप आपल्याला तीन ते चार वेळा करायची आहे. तुम्हाला एक सांगू का, ही ट्रिप मला एका स्वीट होममध्ये जे आचारी असतात ना त्यांनी मला ही ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही देखील ही ट्रिक नक्की वापरून बघा. तर बघा अशा पद्धतीने इथे मी हा तीन वेळा याचे तुकडे करून मिक्स करून घेतले. त्याला मी थोडंसं वरून तूप लावून घेतलं, एकदा पुन्हा याला व्यवस्थित मळून घेतलं आणि याला आता झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिट याला आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर पीठ आपलं मुरतं आहे तोपर्यंत आपण इकडे साठा बनवून घेऊया. तर जो मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं ते एका मोठ्या बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये घेतलेलं तूप घालायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा कप मैदा आणि कॉर्नफ्लॉवर दोन्हीचं मिश्रण घेतलेलं आहे, म्हणजे पाव कप मैदा आणि पाव कप क्लॉ कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर नुसता मैदा घेऊ शकता किंवा नुसतं कॉर्नफ्लॉवर देखील घेऊ शकता. तर इथे बघा मी हे दोन्हीही व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान घट्टसर हे तयार झालेलं आहे. आता आपण पाक बनवून घेऊया. तर कढईमध्ये मी साखर घेतली, दीड कप साखर आहे, त्याच्या त्याला मी एक कप पाणी घातलं आणि आता मध्यम आचेवरती ही साखर या पाण्यामध्ये मिसळून घ्यायची आणि याचा एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. तर बघा तीन ते चार मिनिटांमध्ये साखर पूर्ण या पाण्यामध्ये विरघळलेली आहे. एकदा का साखर विरघळली की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मग याचा एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. तर पाक बघा खूप कडक करायचा नाही, दोन तारी करायचा नाही आहे. तर एक चार पाच मिनिटांनंतर बघा इथे मी उलथाण्यावर थोडासा पाक घेतला आहे आणि याचा शेवटचा थेंब बघा अगदी हळूवार पडतोय आणि एक हलकीशी तार येते. इथे मी बोटावर चेक करून दाखवते, इथे देखील आपल्या बोटाच्या मध्ये चांगली तार येते, म्हणजेच आपला एक तारी पाक इथे तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लगेच बंद करायची आहे आणि यावर झाकण ठेवून आपण पुढची तयारी करूया. आता आपली जी कणिक आहे ती बघा त्याला साधारणतः एक पंधरा मिनिटे झालेली आहेत. कणिक आपली चांगली भिजलेली आहे, त्याला थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि त्याचे फक्त आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. खूप छोटे छोटे भाग करायचे नाही आहेत किंवा छोट्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या नाही आहेत, फक्त याचे मी दोन भाग इथे करून घेतलेले आहेत आणि याची एक मोठी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा पीठ जर तुमचं खूप पातळ झालेलं असेल तर तुम्ही याला मैदा लावून लाटू शकता. माझं पीठ इथे घट्ट आहे त्यामुळे मी थोडंसं याला तेल किंवा तूप लावून, मी तेल लावून घेते, तुम्ही तूप लावलं तरी देखील चालेल. तर मी इथे तेल लावून लाटते आणि अगदी छान पातळ जेवढी मोठी लाटता येईल ना तेवढी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आणि शक्यतो ही गोल न करता आपल्याला लंब गोलाकार अशी ही लाटून घ्यायची आहे. आता इथे मी पूर्ण पोळी लाटून घेतली, छान लंब गोलाकार अशी ही लाटून घेतली आणि आता याला संपूर्णपणे साटा लावून घ्यायचा आहे. खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही. आता जो साटा आपण तयार केला होता त्याचे दोन भाग केले आणि अर्धा भाग मी या संपूर्ण पोळीला लावून घेते आणि बघा इथे अर्धा भाग मी तसा शिल्लक ठेवलेला आहे. आता या पोळीचे आपल्याला तीन एक समान भाग करायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने सुरीच्या मदतीने याचे तीन भाग करायचे, त्यातला एक भाग उचलायचा आणि मधल्या भागावरती ठेवून द्यायचा.
पुन्हा दुसरा भाग उचलायचा, तो देखील त्याच्यावरती ठेवून द्यायचा आणि थोडंसं एकसारखं याला करून घ्यायचं. आणि जे शेवटची टोकं आहेत जी बाहेर आलेली आहे ती यावरतीच आपल्याला मुडपून घ्यायची आहेत. आणि आता याचा आपल्याला एक रोल बनवून घ्यायचा आहे. तर जशी ही पोळी आहे ना तसाच रोल आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे आणि आडवा रोल करायचा नाही आहे, नाही तर खूप जाड रोल होईल. तर अशाच पद्धतीने बघा हा रोल आपण करून घेणार आहोत. तर इथे बघा हा रोल तयार झालेला आहे. खूप जाड नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. अगदीच तुम्हाला वाटलं की रोल जाड आहे तर हाताने थोडासा तो रोल करून घ्या, म्हणजे तो थोडासा बारीक होईल. आता याचे एकसारखे आपण सुरीच्या मदतीने काप करून घेणार आहोत. तर साधारण एक इंच लांबीचे मी इथे काप करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे इथे आपले चिरोटे लाटण्यासाठी तयार आहेत. आता त्यातला मी एक चिरोटा घेतला. हाताच्या बघा तळ हाताच्या जो आपला अंगठ्याकडचा भाग असतो त्याच्या मदतीने थोडंसं आपल्याला प्रेस करायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने हे बेलणं अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे आणि खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशा पद्धतीने हा चिरोटा इथे मी लाटून घेतला. मी आणखी एकदा बनवून दाखवते. तर बघा आधी थोडंसं त्याला दाबायचं, थोडासा उभा लाटायचा आणि अगदी मध्ये लाटायचा, कडेला जास्त लाटायचं नाही आहे. आणि अशा प्रकारे इथे मी एका रोलचे चिरोटे बनवून घेतलेले आहेत. आता आपण ते तळून घेणार आहोत. तर कढईमध्ये तेल गरम करायला घेतलं. तर तेल बघा आपल्याला अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे. मी छोटीशी गोळी टाकली, हलकेसे बुडबुडे येऊन ती वरती येते, म्हणजेच तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता गॅसची आच मध्यम करून यामध्ये मी हे चिरोटे सोडून घेते. चिरोटे तेलामध्ये सोडल्यानंतर त्याला झारी अजिबात लावायची नाही आहे. ते काही सेकंदामध्ये आपोआप तेलाच्या वरती येतात आणि त्याचे हलकेसे पदर सुटू लागतात आणि त्यानंतर आपल्याला हलकंसं झारीने त्याला टच करायचं आहे. म्हणजेच काय तर अगदीच ते एकमेकावर आले असतील किंवा एकमेकाला चिकटले असतील तर ते झारीने मोकळे करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या चिरोट्यांचे पदर मोकळे व्हायला सुरुवात झालेली आहे. हलकंसं त्यावरती आपण तेल अशा प्रकारे झारीच्या मदतीने शिंपडून घेऊया, म्हणजे ते सगळे पदर एकमेकापासून वेगळे होतात. तर हे चिरोटे आपल्याला अगदी मध्यम आचेवरतीच फ्राय करायचे आहेत, नाहीतर त्याला एकदम बुडबुडे येऊन ते आतनं वरून तर लाल होतात पण आतून ते कच्चे राहण्याची शक्यता असते. तर बघा अशा प्रकारे चिरोटे थोडेसे हा झारीला कडक लागू लागले की मग ते आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. आणि अशाच पद्धतीने अलटीपलटी करत हे चिरोटे आपल्याला चांगले तांबूस रंगावरती हे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला बघा मी एक चिरोटा दाखवते, तर तुम्ही बघू शकता की याचे भरपूर पदर सुटलेले आहेत आणि सगळे पदर एकमेकापासून वेगळे झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मध्यम आचेवरती अलटीपलटी करत तांबूस रंगावरती हे चिरोटे आपण तळून घेणार आहोत. तर या चिरोट्यांची एक बॅच तळण्यासाठी साधारण सात ते आठ मिनिटे लागतात आणि इथे तुम्ही बघू शकता आपले चिरोटे मस्त गुलाबी रंगावरती तळून तयार झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेणार आहोत आणि याला लगेच आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि लगेच हे पाकामध्ये आपण टाकून घेणार आहोत.
तर पाकामध्ये टाकल्यानंतर पण बघा एक बाजू अर्धा मिनिट आणि दुसरी बाजू अर्धा मिनिट असं फक्त एक मिनिट हे चिरोटे पाकामध्ये आपल्याला डीप करून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिट झाला की एक बाजू पलटून घ्यायची, दुसऱ्या बाजूने देखील अर्धा मिनिट आपल्याला हे चिरोटे असेच पाकामध्ये ठेवायचे आहेत. अर्धा मिनिट झाला की त्यातनं हे चिरोटे निथळून अशा प्रकारे चाळणीवरती निथळायला ठेवायचे. आता मी एक भांडं घेतलं, त्यावरती चाळण ठेवायची आणि त्यावरती असे उभे हे चिरोटे आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. म्हणजे त्यामध्ये जर जास्तीचा पाक असेल तर अशा पद्धतीने तो खाली निथळून येतो. तर अशाच पद्धतीने उरलेले चिरोटे देखील आपण तळून घेणार आहोत. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, समजा पाक जर आपला पूर्ण थंड झाला असेल तर तो थोडासा कोमट करून घ्या किंवा अगदी गरम करून घेतला तरीही चालेल. तर इथे बघा त्या चिरोट्यांची दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे. मस्त याला देखील पदर सुटलेले आहेत. ते देखील अशाच पद्धतीने आपण पाकामध्ये एक एक अर्धा अर्धा मिनिट एका साईडने म्हणजेच एक मिनिट डीप करून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा की खूप वेळ पाकामध्ये जर चिरोटे ठेवले तर तो ते खूप मऊ पडतात, मस्त खुसखुशीत राहत नाहीत. त्यामुळे एक मिनिटाच्या वरती चिरोटे पाकामध्ये ठेवू नका. तर अशा प्रकारे हे चिरोटे देखील आपण पाकातून काढून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने हे चाळणीवरती निथळायला ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे सगळे चिरोटे आपण बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे चिरोटे बनवून घेतले आणि एका चाळणीवरती ते नितळायला ठेवलेले आहेत. ते असेच आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिट असेच ठेवून द्यायचे आहेत. जेव्हा आपल्या लक्षात येईल की यामधला सगळा पाक निथळून आलेला आहे त्यानंतर ते आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. तर इथे बघा भरपूर पाक आपला इथे पातेल्यामध्ये जमा झालेला आहे. तर नक्की तुम्ही चाळणीवरती निथळत ठेवा. असेच जर ठेवले तर त्यामध्ये खूप पाक शिल्लक राहतो. तर आपल्या बनवलेल्या पाकापैकी बघा जवळपास एक अर्धी वाटी पाक शिल्लक राहिलेला आहे. तेवढा राहिला तरी काहीच हरकत नाही, कारण चिरोटे पूर्ण त्यामध्ये बुडले पाहिजेत. तर अशा प्रकारे इथे आपले मस्त रसरशीत आणि भरपूर पदर सुटलेले चिरोटे तयार झालेले आहेत. तर बघू शकता मी तुम्हाला एक चिरोटा इथे तोडून दाखवते. तर अगदी आतपर्यंत याचा पाक मुरलेला आहे आणि भरपूर याला पदर सुटलेले आहेत. तर तुम्ही देखील या दिवाळीला अशा प्रकारे हे चिरोटे नक्की तयार करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रमाण आणि त्याच पद्धतीने जर तुम्ही हे चिरोटे केले तर तुमचेही चिरोटे अजिबात बिघडणार नाहीत. मस्त रसरशीत आणि अगदी खुसखुशीत आणि भरपूर पदर सुटलेले चिरोटे तुमचेही तयार होतील. तर असेच नवीन नवीन आणि छान छान आणि सुटसुटीत व्हिडिओ पाहायचे असतील तर सपनाज किचनला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.